नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत दोन हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत तीन हजार रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत दोन हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दोन हजार रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार एकशे पंचवीस रुपये. पुढील पीक आहे उडीद काळा. कमीत कमी दर आहेत सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सहा हजार नऊशे वीस रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत सहा हजार चारशे रुपये. पुढील पीक आहे हिरवा मूग. कमीत कमी दर आहेत पाच हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सात हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत सहा हजार चारशे पंच्याण्णव रुपये. पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत पाच हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सहा हजार सातशे वीस रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत सहा हजार तीनशे दहा रुपये. पुढील पीक आहे करडई. कमीत कमी दर आहेत चार हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार शंभर रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत तीन हजार आठशे वीस रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार शंभर रुपये. तर हे होते आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव. असेच अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती दररोज पाहायचे असेल तर आपले यूट्यूब चॅनेल नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.